बोधगया येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये 29 नोव्हेंबर रोजी एका हाय प्रोफाईल लग्नाची तयारी सुरू होती. दोन्ही पक्ष उत्साहात होते. काही विधी पार पडले आणि मग जेवणाची वेळ झाली. जेवण सुरू होताच वधू पक्षाच्या लक्षात आलं की मेनूमध्ये रसगुल्लाच नाहीये. एका मिठाईमुळे जो शाब्दिक वाद सुरू झाला तो काही क्षणातच रौद्ररूप धारण करून हाणामारीत बदलला. लग्न मंडप आणि जेवणाचा हॉल बघता बघता खुर्च्या फेकण्याचा आखाडा बनला. वधू आणि वरपक्षाचे नातेवाईक एकमेकांवर अक्षरशः तुटून पडले. खुर्च्या फेकल्या गेल्या, वाद झाले आणि लग्न समारंभ जागीच थांबवण्यात आला. इतक्या मोठ्या राड्यानंतर हे लग्न रद्द करण्यात आलं आणि प्रकरण थेट पोलिसांमध्ये पोहोचलं. मात्र पोलिसांमध्ये तक्रार झाल्यावरच या वादाला एक वेगळी कलाटणी मिळाली. लग्नासाठी अगोदरच 10 लाख दिले असतानाही वराच्या वडिलांनी अतिरिक्त 2 लाख हुंडा मागितला, तर वरपक्षाने हुंड्याचा आरोप खोटा ठरवला. वाद फक्त रसगुल्ल्यावरून सुरू झाल्याचं सांगितलं. शेवटी रसगुल्ला असो वा हुंडा, या एका क्षुल्लक गोष्टीमुळे सुरू झालेल्या या वादाने हे लग्न मोडलं. बोधगया पोलिसांनी दोन्ही बाजूंच्या तक्रारींची नोंद घेऊन तपास सुरू केला. सध्या या घटनेचे CCTV footage social मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत.